स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला काल रात्री जामनेर शहरामध्ये पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. पुतळ्यांची संख्या विटंबना होत आहे म्हणून कमी होत नाही, तर ती दिवसेंदिवस वाढत आहे. राज्य सरकार पुतळे बसवण्यासाठी परवानग्या देत नाही, तरीही लोक जबरदस्तीनं चोरी छुपी करून बऱ्याच गावांमध्ये पुतळे बसवत आहेत बाबासाहेब आंबेडकरांचे. गाव तिथं बुद्धविहार, खरं तर ही बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पनाच नव्हती आणि गाव तिथं पुतळे ही जी संकल्पना नवीन उदयास आली ही सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची नव्हती आणि कदाचित ते आज असते तर त्यांना ती मान्यही झाली नसती. पण गाव तिथं पुतळे बसवून आपण भविष्यामध्ये गाव तिथे दंगल घडवण्यासाठी महाराष्ट्राला तयार करतोय की काय, अशी परिस्थिती आज प्रत्येक गावामध्ये झालेली आहे. चार घरांचं जरी गाव असलं तरी तिथं बौद्धांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला की लगेच मांग अण्णाभाऊ साठेचा बसवतायत, लगेच मराठ्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवला जातोय, लगेच धनगरांकडून अहिल्यादेवी होळकरांचा बसवला जातोय. म्हणजे प्रत्येक जात व्यक्ती विकासापेक्षा जातीची इतिहासातील प्रतीक, जातीची इतिहासातील प्रतीक पुतळ्यांच्या माध्यमातून गावात बसवून भविष्यामध्ये जाती जातीमध्ये दंगली करण्यासाठी पुतळ्यांची ही स्थापना केली जात आहे. पारनेर शहरामध्ये झालेली ही बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना निंदनीय आहे. खरं तर ज्या पुतळा बसवणाऱ्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा खून करून त्यांच्या शरीराचा पुतळा बसवला, तिथंच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा खून झाला हे लोक आज मान्य करत नाहीत. त्यांना पुतळ्याचा पुतळ्याची विटंबना झाली की बाबासाहेबांची विटंबना वाटते, पण पुतळा बसवणे हीच मुळात बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची विटंबना आहे, ते ते मान्य करायला तयार नाही. त्याचं कारण असं आहे की जातीय अस्मिता ज्या आहेत, लोकांच्या जात अस्मिता ह्या टोकदार झालेल्या आहेत आणि त्या जात अस्मिता टोकदार झाल्यामुळे जातीय दंगली भडकवण्यासाठी, जातीय दंगली घडवून आणण्यासाठी सरकारला फार सोपं जातंय आणि सरळ सरळ अतिशय साधा मार्ग झालेला आहे. पुतळ्याची विटंबना झाली की जाती जातीय दंगली ऑटोमॅटिक भडकतात. परभणीचं उदाहरण घ्या तुम्ही. भारताच्या संविधानाच्या तिथं प्रियंबल लावलेला होता, त्या संविधानाच्या प्रियंबलची विटंबना झाली आणि जातीय दंगल भडकली. अशा पद्धतीच्या जा गावागावामध्ये दंगली भडकवण्यासाठी प्रत्येक गावामध्ये पुतळे बसवले जात आहेत. तिथे बसवलेल्या पुतळ्यांच्या व्यक्तीच्या विचाराचा त्या गावातली लोक किती प्रामाणिकपणे पालन करतात हा चिंतनाचा विषय आहे. गावामध्ये पुतळे बसवून मतदानाचं राजकारण नक्कीच होतंय. ते होत असताना ज्या गावामध्ये पुतळे बसवतात, जी लोक बसवतात, आता <coughs> स्पेसिफिकली गाव तिथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झालाय, गावामध्ये पुतळा बसवणारे, ज्या गावात बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या गावातले नव्वद टक्के पुतळा बसवणारे लोक दारू पितात, गांजा वडतात, नशा करतात, है ना. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्याचा फायदा काय नेमका तुम्हाला, जर तुम्ही नव्वद टक्के तिथला समुदाय दारू पित असाल तर. <coughs> कालच मी दुसऱ्याचं सांगत नाही, मी माझ्याच गावामध्ये गेलो होतो. माझ्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा काही दिवसापूर्वी लोकांनी पुतळा बसवलाय. मी त्यांना सुरुवातीलाच सांगितलं होतं, तुम्ही बाबासाहेबांचा पुतळा बसवताय पण तुमच्यावर फार मोठ्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. आज माझ्या गावातले <coughs> जवळपास पंच्याण्णव टक्के पोरं, तरुण पोरासहित दारूची नशा करतात. मग याच्यामुळं प्रॉब्लेम काय होतो? अरे तुम्ही दारूची नशा करून स्वतःचं जीवन रक्षण करू शकत नाही, स्वतःच्या कुटुंबाचं रक्षण करू शकत नाही. तुमची लायकी आहे का बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला उद्या काही झालं तर त्याचं रक्षण करायची? विटंबना होतात हा डिफरंट पार्ट आहे. विटंबना करण्यासाठी जे वातावरण तुम्ही निर्माण करताय ते वातावरण तुम्ही निर्माण करू नका. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा गावात बसवला, चौकात बसवला, वेशीत बसवला म्हणजे फार मोठं समाजकार्य झालं असा कुठलाही भाग नाही आहे. <coughs> तुमच्याकडं जो पैसा जमा होतोय बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी, हा पैसा तुम्ही मुलांच्या शिक्षणासाठी वापरा, आरोग्यासाठी वापरा, तुम्ही हॉस्पिटल्स उभे करा, कॉलेजेस उभे करा, महाविद्यालय उभी करा. पुतळा उभा करून जातीय दंगली निर्माण करू नका. काल पंधरा ऑगस्ट आज आहे, चौदा ऑगस्टलाच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकर इथल्या व्यवस्थेला नेहमीच परकीय राहिलेले आहेत, त्यांचे ते कधीच मानलं नाही त्यांनी. त्याच्यामुळं पुतळ्याची असेल काय आणि विचारांची असेल काय, विटंबना करणारे दोन्हीही गद्दारच आहेत. पुतळा बसवून हे विटंबना करतात आणि बसलेल्या पुतळ्याची विटंबना करून ते विटंबना करतात. त्यामुळं पुतळे बसवणारे तितकेच जबाबदार आहेत आणि पुतळ्याची विटंबना करणारे सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. आता राज्यामध्ये कुठल्याच गावामध्ये कुठल्याच गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला प्रोटेक्शन नाही.
कारण पुतळे अनधिकृत आहेत. मग उद्या त्याच्यावर कोणी काही दगडफेक केली, शितफेक केली की आपण पोलीस प्रशासनावर त्याच्या विरोधामध्ये बोंबलायला मोकळे. पण तो पुतळा बसवायला मुळात परमिशन सरकारने दिली का? सरकारने परमिशन न देता आमदार खासदार त्यांच्या मताच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे असे अण्णाभाऊ साठेंचे वेगवेगळ्या जातीय पुरुषांचे पुतळे बसवत आहेत. आणि याची विटंबना झाली की परत आपण पोलीस प्रशासनाला जाब विचारतो. माझं महाराष्ट्रातल्या सगळ्याच पोलिसांना उलट स्पेसिफिकली सांगणं आहे, ज्या ज्या गावांमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे आणि पुतळे तत्सम लोकांचे बसवलेले आहेत तुम्ही त्याचा पहिले सर्वे करा. तुम्ही किती पुतळ्यांना परमिशन दिलेलं आहे ते बघा आणि किती अनधिकृत पुतळे आहेत ते सुद्धा बघा. कारण प्रॉब्लेम काय होतो, पुतळा बसवताना पोलिसांचं परमिशन कोणी घेत नाही, पण ज्यावेळेस पुतळ्याची विटंबना होती ना त्यावेळेस मात्र पुतळ्याच्या पोलिसांच्या नावानं खडं फोडले जातात. पोलीस लॉ अँड ऑर्डरचा विषय पकडून त्यांना तर त्यांचं काम करावंच लागतं, पण लोक अशा दंगली घडवण्यासाठी गावागावामध्ये पुतळे बसवत आहेत, त्याच्यातून आउटपुट काहीच होत नाहीये. त्यामुळं पुतळे बसवण्याची जी संस्कृती आहे ना, मुळात ही संस्कृती रोखणं काळाची गरज. बाबासाहेब आंबेडकर मातीच्या पुतळ्यात नाहीत, दगडाच्या पुतळ्यामध्ये नाहीत, किंवा तुम्ही पंचधातूचा जरी पुतळा असून आणून बसवला तरी त्या पुतळ्यात बाबासाहेब आंबेडकर नाहीत. बाबासाहेब आंबेडकरच तुम्हाला पाहायचं असेल तर या देशाच्या पार्लमेंटमध्ये तुमची माणसं पाठवा, या राज्याच्या विधिमंडळात तुमची माणसं पाठवा, <coughs> या देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये तुमची माणसं पाठवा. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवण्यासाठी जो तुम्ही खर्च करताय, तो विटंबना झाल्याच्या नंतर पोलीस स्टेशनच्या चकरा घालायला ज्या खर्च करताय ना, हाच खर्च तुमच्या समाजातली माणसं शिकवण्यासाठी करा. बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे बसून तुमचा उद्धार होणार नाही. उलट हजारो तरुणांवर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या विटंबनेसंदर्भातल्या केसेस आहेत, मग त्या आपल्या असोत किंवा अदरच्या असोत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर हे तरुणांचं आयुष्य बर्बाद करणारं साधन नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या तरुणांना या देशाची शासनकर्ती जमात बनायला सांगितलेली आहे. पुतळे उभा करून त्याची विटंबना केल्याच्या नंतर जेलमध्ये जायला सांगितलेलं नाही. त्यामुळं यावर एकंदरीत समाजाने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे आणि सरकारने सुद्धा प्रतिबंधात्मक कारवाया करणं गरजेचं आहे. ज्या ज्या गावांमध्ये पुतळे बसवण्यात आलेले आहेत त्या त्या गावातले पुतळे खरं तर पोलिसांनी पोलिसांनी ताब्यात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला संरक्षण देणं होत नसेल तर तुम्ही ताब्यात घ्या, अन्यथा त्या पुतळ्यांना संरक्षण द्या जेणेकरून त्याची विटंबना होणार नाही. जर तुम्ही त्याला संरक्षण दिलं नाही तर विटंबना होणार आणि भविष्यामध्ये दंगली सुद्धा होणार. मग ह्या पुढच्या दंगली जर टाळायच्या असतील भविष्यामध्ये होणाऱ्या, आज पंधरा ऑगस्ट आहे, खरं तर लॉ अँड ऑर्डरचा विषय परवाच्या दिवशीपासूनच पोलिसांसाठी अतिशय संवेदनशील असतो.
इतक्या संवेदनशील वातावरणामध्ये सुद्धा जर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला होत असेल तर एरवी एरवी पंधरा ऑगस्ट दिवसाच्या व्यतिरिक्त कायदा आणि सुव्यवस्था त्या पुतळ्याच्या रक्षणासाठी कुठल्या भूमिकेत असेल, काय भूमिका बजावत असेल याचं सुद्धा चिंतन करणं काळाची गरज आहे. नुसता पुतळा विटंबना झाला म्हणून त्याच्या विरोधात आक्रोश करण्यापेक्षा पुतळे बसवू नका, पुतळे बसवूच नका यासाठी आंदोलन करणं काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे बसवून आपण भविष्यामध्ये दंगली घडवणारा समाज निर्माण करतोय. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा समाज उभा करायचा आहे, जो या देशांच्या संविधानिक संस्थांवर जाऊन बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना रुजवण्याचा प्रयत्न करेल.